कोल्हापूरच्या एस एम लोहिया हायस्कूलमध्ये सागर बगाडे गेली चोवीस वर्ष चित्रकला शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांची कला समृद्ध करतानाच बगाडे अनाथांचा आधार बनले. पंतप्रधानांनी त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या कामाचं कौतुक केलं.
हे आहेत सागर बगाडे. कोल्हापुरातल्या शाळेत कला शिक्षक म्हणून कार्यरत या सेवाव्रतीनं विद्यार्थ्यांमध्ये कलेची आवड रुजवली. ती समृद्ध व्हावी यासाठी तसं वातावरण निर्माण केलं. विद्यार्थ्यांचे भव्य कार्यक्रम साकारत त्यांच्यात आत्मविश्वासाची, परिपक्वतेची बीजं रोवली. या लहानग्यांना संवेदनशील कलावंत, पर्यायानं चांगला माणूस म्हणून घडवण्याचं बगाडे यांचं व्रत अव्याहत सुरू आहे. शिक्षक म्हणून त्यांच्या या थोर कार्याचा सन्मान झाला थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते.
Sagar Chitranjan Bagade, Maharashtra.
यानंतर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरस्कार विजेत्या ब्याऐंशी शिक्षकांपैकी पाच जणांशी संवाद साधला. त्यात सागर बगाडे यांच्या उल्लेखनीय कामाची दखल घेत पंतप्रधानांनी त्यांचं कौतुकही केलं.
मैंने ग्यारह अनाथ बच्चे गोद लिए हुए, मैं उनके लिए कमर्शियली काम करता हूँ।
उनके लिए क्या करते हैं आप?
वो अनाथ आश्रम में थे और उनके में कला गुण थे, तो अनाथ आश्रम की एक पहलू होती है कि दसवीं के बाद उसको I T I में डाल दो। तो मैंने वो धारणा तोड़ने की कोशिश की, तो उन्होंने बोला कि नहीं, हम लोगों को इसको अलाउ नहीं करते हम लोग।
हम्म हम्म
तो मैंने उनको बाहर ले लिया, एक रूम में रख लिया। जैसे जैसे बच्चे बड़े होते गए वहाँ पे आ गए, उनकी शिक्षा की। उसमें से दो कला शिक्षक करके काम कर रहे हैं, दो लोग हैं वो नृत्य शिक्षक करके गवर्नमेंट स्कूल में लग गए, मतलब सी बी एस ई पैटर्न.
तो जो ये बढ़िया आप काम करते हैं, ये आखिर में बताते हैं, ऐसे कैसे हो? <laughs> ये बहुत बड़ा काम है कि आपके मन में उन बच्चों के प्रति संवेदना जगना, और किसी ने छोड़ दिया मैं नहीं छोड़ूंगा, और आपने उनको गोद लिया, ये बहुत बड़ा काम किया आप।
शाळेतले विद्यार्थी बगाडे सरांचे चाहते आहेत. त्यांच्यामुळे खूप काही शिकायला मिळतं ही भावना ते मनापासून व्यक्त करतात.
ते आम्हाला चित्रकलेसोबत नृत्य, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा घडवाव्यात व अवघड विषय कसा सोपा करावा हे हे देखील शिकवतात व सरांनी असेच एक असेच विद्यार्थी घडवावे हे आम आम्हाला वाटते व स सर आम्हाला मित्रांसोबत मित्रांसा सारखेच वागतात.
सहकारी शिक्षकांनाही बगाडे यांच्या शिकवण्याच्या शैलीचं कौतुक आहे.
सरांच्या प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. म्हणजे सरांची चित्रकला असेल, सरांची शिल्पकला असेल, नृत्यकला असेल, सरांनी शालेय विद्यार्थ्यांच्या साह्यानं ज्या ज्या काही गोष्टी केल्या त्या सर्व गोष्टींचा मी साक्षीदार आहे. त्याच्या जोडीला सर जे सामाजिक कार्य करतात, अनाथालयातील मुलांच्यासाठी सरांचं विशेष काम आहे किंवा वारांगणांच्या मुलांच्यासाठीचं सरांचं विशेष असं काम आहे. ह्याही सगळ्या गोष्टींचा मी साक्षीदार आहे.
राष्ट्रीय पुरस्कार मिळणं हा गौरव आहे. यापुढेही विद्यार्थ्यांसाठी काम करत राहण्याची मनीषा सागर व्यक्त करतात.
गेली तीस वर्ष मी या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि जवळजवळ कलेच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं काम करत आलेलो आहे. मी स्वतः नृत्य दिग्दर्शक असल्यामुळं, चित्रकार असल्यामुळं माझ्या अंगभूत ज्या कला होत्या त्यातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं मी काम केलेलं आहे. आणि चित्र, शिल्प, नृत्य, नाट्य, गायन, वादन या सगळ्या कलांचा अंतर्भाव असलेली संस्कृती, भारतीय संस्कृती जपण्याचं माझं ध्येय होतं आणि त्या पद्धतीने मी काम करत गेलो. ते कुठंतरी अधोरेखित झालं आणि त्यामुळं या पुरस्कारासाठी मी मानांकित ठरलो असं मला वाटते.
कोणताही आधार नसताना आयुष्य घडवणाऱ्या सागर यांनी मानवतेची मूल्य सतत जपली. अनाथ मुलांना नुसताच आधार दिला नाही, तर त्यांना पायावर उभं करण्याचा ध्यास जागता ठेवला. शिक्षक म्हणून तर त्यांच्या कार्यावर थेट राष्ट्रीय पातळीवर मोहर उमटली आहे. देशाचं भविष्य घडवणाऱ्या अशा शिक्षकांना मानवंदना. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.